एकशे चव्वेचाळीस वर्षातून एकदाच येणाऱ्या पवित्र महाकुंभ पर्वातील शाही स्नान सोहळ्यात मनसेचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तथा खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांनी सपत्नीक सौ वैभवी खेडेकर यांच्यासह पवित्र त्रिवेणी संगमावर गंगा स्नान केलं. यावेळी त्यांनी माता गंगा आणि त्रिवेणी संगमावर अर्घ्य अर्पण करून श्रद्धापूर्वक पूजा केली. वैभवजी खेडेकर यांनी गंगेच्या ऊर्जादायी प्रवाहाचा उल्लेख करत मोह, माया, लोभ यासारख्या विकृती नष्ट करणाऱ्या गंगा मैयाच्या पावित्र्याचा अनुभव घेतल्याचं सांगितलं. त्यांनी महाकुंभाच्या निमित्तानं उत्तर प्रदेश सरकारच्या प्रशासन क्षमतेचं निरीक्षण केल्याचं सांगत एवढ्या भव्य सोहळ्याचं व्यवस्थापन प्रभावीपणे हाताळल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. यावेळी मनसे नेते तथा मुख्य प्रवक्ते प्रकाश महाजन, अनिल खानविलकर, राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वसंत पिंपळकर, प्रदीप भोसले, कल्पिता घरत आदी यावेळी त्यांच्यासोबत उपस्थित होते.